मित्रांनो, जुने व पारंपरिक मानाचे हिंदकेसरी मैदान श्री दत्त जयंतीनिमित्त मौजे vadaki vadaki ग्रामस्थ मंडळाचे असणारे हिंदकेसरी मैदान दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार आहे. तर मित्रांनो, त्या मैदानामध्ये अनेक सारे असे नंदी येणार आहेत. तर त्या नंदींपैकी काही नंदींचे तुम्हाला प्रमुख आणि संभावित पैरे तुम्हाला सांगणार आहेत. तर मित्रांनो, पुढील पैरा आहे फॉर्च्युनरचा एक नंबरचा मानकरी लखन आणि कारुंडेकरांचा व्हाईट गोल्ड चिक्या. तर मित्रांनो, दुसरा पैरा आहे शॉटगन मेहरबान आणि bhunga डॉन. मित्रांनो, पुढील पैरा आहे विठ्ठल डायव्हर बुटकर यांचा घरचा साज तेजा आणि दिवाण्या. मित्रांनो, पुढील पैरा आहे सासवडकरांचा हिंद केसरी बादल आणि बावधनकरांचा हिंद केसरी पब्लिकचं भिताड lakshya. मित्रांनो, प्रमुख पैऱ्यापैकी हा एक प्रमुख पैरा आहे. जेव्हा जेव्हा जोट्यामध्ये आला तेव्हा तेव्हा गुलाल फिक्स. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि घरणिकीचा राजा नव्याण्णव पन्नास. मित्रांनो, पुढील पैरा आहे उर्मिला ताई माणिक शेठ गायकवाड यांचा घरचा साज अर्जुन आणि राजा. टॉपचं स्पीड लागतं या गाडीला. मित्रांनो, पुढील पैरा आहे वेगाचा शेवट सर्जा न वाटेगावकरांचा पब्लिकचं भिताड बादल. जेव्हा जेव्हा हा जोड एकत्र आला तेव्हा तेव्हा गुलाल फिक्स. मित्रांनो, तुमची आमची सगळ्यांची आतुरता लागलेला असा हा प्रमुख पैरा दशम हिंदकेसरी बकासुर आणि त्रिपल हिंदकेसरी घोटचा सर्जा हा एक vadaki मैदानासाठी प्रमुख पैरा आहे. मित्रांनो, सगळ्यांची आतुरता लागलेला असा हा पैरा आहे बिंजोडचा बेताज बादशाह मथुर आणि पिंटू शेठ मोडक यांचा हिंदकेसरी कॉकटेल. हा एक प्रमुख पैरा आहे vadaki हिंदकेसरी मैदानासाठी.